जय श्रीराम मित्रांनो, तर शेतात मशागतीसाठी ट्रॅक्टर आलं होतं. निम्म्यातच ते ट्रॅक्टरचं नट तुटलं. <laughs> चला तर तुम्हाला पुढं सांगतो. दुपारी काम काय करायचं म्हणून मी आणि बसवराज, माझ्या मामाचं मुलगाचं नाव आहे बसवराज, गेलो होतो जांभळ्याच्या झाडाला जांभळं तोडायला. मग तो त्यानं झाडावर चढून पत्र्यावर गेला आणि तोडायला लागला बरोबर. मी खाली बसून खात होतो. या पण, या की तुम्ही पण खायला. मग काय, गेल्या वर्षीपासून खाल्लं नव्हतं, पण ह्या वर्षी उन्हातच जाम खाणार आहे. मग काय, थोडी मस्ती तर केली पाहिजे की. त्यानं वरनं पत्र्यावरून असं ढकलत होता आणि मी कॅच करत होतो. मग ज्यांच्यात बालपण आहे ना, तोच खरा जीवन जगतो. दुपारचे 4 वाजले होते, पण ऊर काय पारावर जग गेलं होतं पाक. घरी पोचताच ट्रॅक्टरवाला आला होता मशागतीसाठी. मग निम्म्यातच ते झाडाच्या मुळाला अडकून नट तुटलं. मग काय, गावात जाऊन नवीन नट आणलो. हे दोन नट तुटले होते, मग गावात जाऊन नवीन नट आणलो. हे नट मला <laughs> लई महागात पडले बाबा. मग काय, त्याला आम्ही लावलो नट वगैरे. बसवराज ते माती काढायला लागला दिंडावरचं. त्या बांधापासून इथं मध्यावर येईपर्यंत दिंड तुटलं ह्या झाडाच्या मुळाला लागून. मग काय, चला नट वगैरे टाईट केले आणि परत चालू केली मशागत. शेतकऱ्याला काय कमी समजू नका. हे ट्रॅक्टर आता 7 लाखाला भेटतंय. असं 7 लाखाचं हत्यार आमच्या शेतात काम करायला येतंय. समजलं का भावा?